नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय Lokmat. शिवसेना आमदार अपात्रतेवरील याचिकेवर उद्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निर्णय देणार आहेत आणि तत्पूर्वी आपल्यासोबत बोलण्यासाठी शिंदे गटाचे आमदार आणि शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले आहेत. खरं तर विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती जी आहे ती बेकायदेशीर ठरवलेली होती आणि हा जो विषय आहे, हा जो मुद्दा आहे उद्याच्या निकालामध्ये खरं तर खूप महत्वाचा आहे. आपण भरत गोगावले यांच्याशी बातचीत करूयात. सर, उद्या निकाल लागणार आहे आणि आपण आम्ही बघतोय की शिंदे गटाचे आमदार हे खूप कॉन्फिडंट आहेत आणि एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये बघायला मिळतोय की निर्णय आमच्या बाजूनेच लागणार किंवा सकारात्मक असा निर्णय लागणार. नक्की असं तुम्हाला का वाटतं की तुमच्याच बाजूने हा निकाल लागणार?
पहिला तर मुद्दा आम्ही मेरिटवरती आहोत हे आम्ही तुम्हाला सांगतो. त्यानंतर जे आमची उलट तपासणी झाली, प्रश्नोत्तरं झाले, त्यामध्ये आम्ही जे काय उत्तरं दिलेली आहेत ती योग्य रीतीने दिलेली आहेत आणि त्या अनुषंगाने आम्हाला जे वाटतंय ते आम्ही बोलतोय, आम्ही खात्रीशीर सांगतो. आता त्यांच्याही काही लोकांची तपासणी झाली पण तेवढी त्यांनी कॉन्फिडन्सपणे दिली नाही असं आम्हाला वाटतंय.
सर, कुठेतरी केंद्रामध्ये देखील आता म्हणजे तुम्ही भाजपसोबत महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये आहात, केंद्रामध्ये भाजपची सरकार आहे आणि राज्यामध्ये देखील तुमची युतीची सरकार आहे, म्हणून कुठेतरी हा आत्मविश्वास तुमचा जास्त वाढलेला आहे असं विरोधकांकडून म्हटलं जातं आणि म्हणूनच तुमच्याच बाजूने निकाल लागेल असं कुठेतरी सांगितलं जातंय आणि परसेप्शन आता सेट झालंय.
<clears throat> असं काही नाही आहे. शेवटी मी मागे सांगितलं, जे काय निर्णय आहे अध्यक्षांनी सगळ्यांना तपासून घेणार आहेत, असा काय उठल्याने निर्णय दिला अशातला भाग नाही आहे. पण जी वस्तुस्थिती आहे ती तर त्यांना नजरेआड करता येणार नाही आहे, कारण एका वेळेला चाळीस आमदार बाहेर पडणं तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. त्यानंतर तेरा खासदार बाहेर पडणं, त्यानंतर कित्येक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, लाखो कार्यकर्ते आज एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत, शिवसेना पक्षाबरोबर आणि धनुष्यबाण चिन्हासोबत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला ते खात्री वाटते की आमचं योग्य आहे आणि निर्णय आमच्या बाजूने.
उद्धव ठाकरे यांच्या गटाचे आमदार किंवा उद्धव ठाकरे गटाचे आमदार हे अपात्र ठरतील असं तुम्हाला वाटतंय, कारण त्यांच्याकडे आता सध्या संख्याबळ कमी आहे म्हणून असं तुम्हाला वाटतंय?
आता ठीक आहे, त्यांनी जे काय दावा केलेला आहे तो त्यांच्यावरती उलटेल असं आम्हाला वाटतंय आणि म्हणूनच आम्ही हे तुम्हाला सांगू इच्छितो.
सर, काही दिवसांपूर्वी गिरीश महाजन यांनी असं म्हटलं होतं की थोड्याच दिवसामध्ये, आगामी दिवसामध्ये राजकीय भूकंप होणार आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि उद्या ऐतिहासिक असा एक निर्णय लागणार आहे आमदार अपात्रतेचा. कुठेतरी एकनाथ शिंदेसह सोळा आमदार अपात्र होतील म्हणून असं ते म्हणाले असं
त्यांना काय नाही असं नाही वाटत, कारण त्यांनाही कल्पना आहे. आज जे आम्ही हातात हात घालून चाललेलो आहोत ते एकदम चांगल्या प्रकारचं राज्य चालवले जात आहे, त्यामुळे कुठेही द्वेष भावना नाही आहे. त्यामुळे त्यांना असं बोलण्याचं काय कारण येऊ शकत नाही आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये काय त्यांच्या गळाला जर कोण राष्ट्रवादीवाला, शरद पवार गटाचा किंवा उबाठाचा लागणार असेल तर कदाचित ते तसे बोलले असते.
तुमचं म्हणजे उद्या जे निर्णय लागेल किंवा नंतरची तुमची काय रणनीती असणार आहे, जर असं आपण एक जर तर वर आता सध्या खरं तर आपण बोलतोय, जर शिंदे गट शिंदेसह जर आमदार अपात्र झाले तर तुमचं एबी प्लॅन काय असणार आहे का, असं काय ठरवलंय का?
त्यामध्ये आम्ही एकनाथ शिंदे साहेबांवरती सर्व सोपवलेलं आहे, ते जे काय करतील ते. त्यामुळे आम्ही काळजी करत नाही आणि काळजी करायचं कोणाला कारण पण नाही.
नक्कीच अध्यक्ष आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दोन ते तीन दिवसापूर्वी एक बैठक झाली होती, भेट झाली होती. त्या भेटीवर खरं तर आता सगळेजण टीका करताना बघायला मिळत आहे. आज उद्धव ठाकरे म्हणाले की आरोपीशी न्यायमूर्ती कसं काय भेटू शकतात, कारण सध्या निकाल जे आहे ते प्रलंबित आहे आणि आरोपीशी आताच कसं काय न्यायमूर्ती भेटू शकतात, प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
ती बाब हा बरोबर त्यांनी करू द्या, त्यांचं काय काम होतं किंवा काय नाही हे आज मी काय सांगू शकत नाही. पण जे काय झालं त्याला एवढी काय काळजी करायचं कारण नाही, वेगळं वळण पण देण्याचं कारण नाही असं मला वाटतंय.
याच्या विरोधात ते आता सुप्रीम कोर्टामध्ये गेले ठाकरे गट.
जाऊ द्या ना, म्हणजेच कुठेतरी त्यांच्या मनामध्ये धाकधूक भीती वाटते ठाकरे गटाच्या, आणि म्हणून ते गेले असते.
सर, शेवटचा प्रश्न, आणि हा प्रश्न मी तुम्हाला नेहमीच प्रत्येक मुलाखतीमध्ये विचारते, तुम्हालाही आठवत असेल, सुरुवातीपासून तुमच्या मंत्रिपदाचा जो एक तिढा आहे तो अजूनही सुटलेला नाही. तुमचे कार्यकर्ते असतील किंवा राज्यातली जनता असेल, तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून विचारतात की भरत शेठ तुम्ही मंत्रिपदाची शपथ कधी घेणार. आता उद्या जर तुमचा निकाल लागणार लागला आणि तुम्ही त्याच्यामध्ये अपात्र नाही ठरले तर लवकरच तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेणार, काय वाटते तुम्हाला आत्मविश्वास?
ते <clears throat> आता जसं आम्ही सांगितलं तसं शेवटी आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते जे निर्णय घेतील आणि तिन्ही पक्षाचा आता निर्णय होणार आहे.
हम्म
पुढचे मंत्रिमंडळ विस्तार असो किंवा काही असो, निर्णय आला, विस्तार झाला तर आम्ही तो स्वीकारू.
पण शेठ, आता याच याला जोडून एक प्रश्न, ऑक्टोबर पर्यंत आता विधानसभेच्या निवडणुका होतील, फक्त तुम्ही पाच सहा महिन्यासाठीच मंत्रिपद घेणार का? कारण की दिवस पण थोड्या दिवसात तरी तुम्ही
जबाबदारी आली तर स्वीकारणार. असं त्यात काय आहे, पाच सहा महिने शिकू त्याच्यामध्ये, मग पुढच्या टर्मला परत बघू.
म्हणजे पुढच्या टर्मला तुम्ही मंत्री होणार अशी अपेक्षा?
शंभर टक्के. चला.
तर या टर्ममध्ये जरी मी मंत्री नाही झालो तरी पुढच्या टर्ममध्ये मी शंभर टक्के मंत्री होणार असा विश्वास, असा एक आत्मविश्वास भरत गोगावले यांनी व्यक्त केलेला आहे लोकमतशी बोलताना. उद्याच्या निर्णयाकडे फक्त महाराष्ट्राचंच नाही, महाराष्ट्राच्या जनतेचंच नाही तर अवघ्या देशाचं लक्ष लागून आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे कोणत्या बाजूने निर्णय देणार किंवा कसा निर्णय देणार, दिशादर्शक निर्णय देणार असं ते वारंवार म्हणतात आणि या निर्णयाकडे खरं तर ऐतिहासिक असा निर्णय ते उद्या देणार आहेत. आणि तत्पूर्वी वातावरण जे आहे ते तापलेलं आहे आणि दोन्ही गटाची धाकधूक जी आहे ती सध्या राजकीय वर्तुळामध्ये वाढलेली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.